जिनसे है आप खबर दिखाएंगे हम वो खबर घर की समाचार अब नए अंदाज में जोड़े दिखता है ना सगड़े मू अकबर कर मला घाणेड्या शिव्या देऊन राहिले माझ पीएस ते माझं थुकून राहिले आणि त्यांनी मला वाचवलं तीन तीन चार चार खुर्च्या तीन तीन चार चार खुर्श्याचा ढेग होता ते तीन तीन चार चार खुर्च्या मला फेकून मारल्या मग या सगळ्यांनी वाचवलं आणि यांना ब्लेड मारला मला शिव्या दिल्या मला अल्लावकर म्हणून चॉर्टिंग करून द्यायला तुम्हाला पाहून घेऊ म्हणून सांगून द्यायला म्हणजे आम्ही काही कार्यक्रम नाही करा एवढं जे आम्ही सांगू शकत नाही अशा भाषेत अर्वाजच्या भाषेत शिव्या गड गेली खान शिव्या देऊन राहिले मागासवर्गीय आहे मी मागासवर्गीय आहे इथपर्यंत पोहोचली आहे तर मला शिव्या देऊन फुले साहेब माझे जर आज सेक्रेटरी नसते माझे जर सिक्युरिटी नसती डोका पोडला असता त्यांनी ज्यूस घेऊन घेतला असता मारले ना आधी पाठवा लागेल ना

हे म्हणजे हे घडून आणलं तर पूर्ण प्लॅनिंग होती सचिन भाऊ सचिन भाऊ देशमुख इथे सचिन भाऊ मोबाईल मोबाईल जय गुरुदेव वाले माणसं आहे बिचारे त्यांच्यावर चाकून मार्ग आज खल्लार मध्ये ज्या पद्धतीने आमची सभा चालू होती आणि खूप शांततेने आम्ही आमचा प्रचार करत होतो पण भाषण करत असताना स्टेजवर जेव्हा मी उभी होती तर तिथून गाण्याडे इशारे करत होते आणि मी खूप शांततेने माझा भाषण निपटवण्याचा मी प्रयत्न करत होती तिथून मला हुटिंग करत होते आणि जेव्हा मी खाली आली भाषण संपवलं तरी मी काही रिॲक्ट नव्हता केला पण माझे कार्यकर्त्यांना पाहून मला पाहून जोरात जोरात अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर करायला लागले आणि मग मारायला जेव्हा म्या माया लोकांनी आजोबानी हो सगळ्यांनी सांगितलं देशमुखांनी की बाई तुम्ही भाभीला काहीच म्हणू नका ताईला काहीच बोलू नका एवढा घाण शब्द यूज करू नका तुम्ही मारून टाकणार म्हणून राहिले काहीच बोलू नका त्यांचं भाषण संपलं की आम्ही जाणार आहे आणि त्यांनी एवढंच म्हटलं फक्त की आम्ही जाणार आहे त्यांनी उचलला खुर्श्या आणि फेकणं आणि मारणं सुरू केला मग मायासमोर आले स्वतः आमचे पत्रकार बंधू तिथेच होते गावाचेच तिथे होते ते वाचवण्याचा प्रयत्न करत होते पण त्यांची राग जे माझ्यावर होता मला पाहून चिव्यागाड करणं तुला मारून टाकू तुला गाडून टाकू आणि खुर्च्या माझ्यावर फेकणं माझे कॉन्स्टेबलला ला लागणं यांचे डोळ्याचं पूर्ण हे फाटलं दुसऱ्या व्यक्तीला जर मी आज तिथे नसती मला तर मारलंच माझ्यावर खुर्च्या फेकल्यास स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे आणि ते स्वतः त्या गावाचे पत्रकार मला वाचवणारे आणि माझे सहा अंगरक्षक होते माझ्यासोबत आणि तीन चार माझे पीए त्यांनी पूर्ण असा घेरला आणि मला शिवीगाड करून माझ्यावर थुकले तर ते माझे जे माझे जे हे आहे जर तुम्ही हे पाहल तर हे पूर्ण चित्र जर तुम्ही पाहलं हे माझ्यावर थुकलं माय जातीवर शिवी केली अला ओ अकबर मला देखेंगे तर हो क्या कर सकते हैं करके आणि यांच्यावर थुकले यांनी असं मला वाचवलं म्हणून त्यांचे कपड्यावर ते पडलं आणि आता आम्ही गुन्हा दाखल केला केलाय रात्रभरेपर्यंत जर त्यांना अटकणी झाली तर सकाळी दहा वाजता इत वेगड़ा चित्र पूर्ण अमरावती मध्य जोड़ा हिंदू समाज है सगड़े एकत्रित एक, एक रह जरा अटक खास खेली नहीं कैंसर के सामने, सामने जहाँ हर पल महत्वपूर्ण होता है, है वहाँ एक, एक ऐसी जगह, जगह है, है जो सहानुभूति समर्थन और संवेदना प्रदान करती है आपका, आपका स्वागत, स्वागत है उम्मीद पैलेटिव पैले कैंसर केयर सेंटर में जहां हम सहानुभूति और, और विशेषज्ञता के साथ, साथ देखभाल को नया रूप देते रूप हैं।, हैं यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है यह समझने के बारे में है कि सफर क्या है हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है पेशेंट केयर हमें उम्मीद पैलेटिव पैले कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं एक समुदाय मिला जो हमारी समझता है, है और, और परवाह करता है हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी, हमारी स्थिति, स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हो साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं साथ में हम बदलाव ला सकते हैं जिन से है आप बे खबर दिखाएंगे हम वो खबर खर की समाचार अब नए अंदाज में